घरकुल योजनेसाठी शासनाकडून अनुदान वाढवून देण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपये अधिक वाढून मिळणार आहेत. परंतु हे कधी मिळणार याबाबत कोणालाही माहिती नाही आहे. आधी एक लाख तीस हजार रुपये मिळणार होते, तर आता त्यात पन्नास हजार रुपये समाविष्ट करून असे घरकुल योजनेसाठी दोन लाख रुपये मिळणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील गोरगरीब कुटुंबांना हक्काच्या घर मिळाव यासाठी पंतप्रधान आवास घरकुल योजना राबवली जात आहे. परंतु घरकुलसाठी एक लाख तीस हजाराच्या निधी पुरेसा नसल्यामुळे शासनाच्या वतीने आणखीन पन्नास हजार वाढवून देण्याची घोषणा शासनाच्या वतीने करण्यात आली आहे. पस्तीस हजार घराच्या बांधकामसाठी तर पंधरा हजार सोलर लावण्यासाठी असे पन्नास हजार वाढवून देण्यात आले आहे. त्यामुळे घरकुल योजनेसाठी आता दोन लाख रुपये मिळणार आहेत, परंतु वाढवून दिलेले पन्नास हजार कधी मिळणार याची प्रतीक्षा आता घरकुल योजनेचे लाभार्थ्यांना लागली आहे. जिल्ह्यात दोन लाखापेक्षा अधिक घरकुल योजनेचे बांधकाम सुरू आहेत. त्यामुळे या लाभार्थ्यांना वाढीव पन्नास हजार मिळणार आहेत. परंतु पन्नास हजार कधीपर्यंत मिळणार याबाबत कोणालाही माहीत नाही आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.